संत सावता माळी प्राथमिक शाळेमध्ये आद्य शिक्षिका सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्तानं त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी सावित्रीबाई फुलेंच्या जीवनावर विद्यार्थ्यांनी एकांकिका सादर केली, तर काही विद्यार्थ्यांनी सावित्रीबाई फुले यांच्या गाण्यावर नृत्य केलं. यावेळी विद्यार्थ्यांना खाऊ देखील वाटप करण्यात आला.
नमस्कार, मी श्रीमती मीना सखाराम आहिरे, मुख्याध्यापिका, सावतामाळी प्राथमिक शाळा, सुभाषनगर, जुने धुळे. आज आमच्या शाळेत 3 जानेवारी सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमच्या शाळेचे अध्यक्ष माननीय नानासाहेब रत्नाकर माळी, तसेच पदाधिकारी बापूसाहेब अशोक बापूजी जाधव, तसेच न्यूरोसर्जन माननीय डॉक्टर सुशीलजी महाजन, तसेच युवराजभाऊ माळी, तसेच आमदार नगरसेवक विजूभाऊ जाधव आणि आमचे सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आमच्या शाळेमध्ये आज कार्यक्रम घेण्यात आला. त्या सावित्रीबाईंची प्रतिमा म्हणून निशा या विद्यार्थिनीने एक पात्री नाटक केलं, तसेच विद्यार्थिनींनी नृत्य सादर केलं आणि रुद्र गोविंद मोरे या विद्यार्थ्याने सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल मत व्यक्त केलं. तसेच कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या म्हणून आमच्या शाळेला आज सावित्रीबाई फुले बालिका दिन आणि महिला दिन या निमित्त आमच्या शाळेला ज्या प्रमुख पाहुण्या लाभलेल्या आहेत त्या म्हणजे विद्यमान आपल्या धुळे शहराचे विद्यमान आमदार माननीय अनुपभैया अग्रवाल यांच्या पत्नी श्री सौ अल्फाताई अग्रवाल या आज आमच्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या होत्या. पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला आणि धुळे शहराचे डॉक्टर साहेब, न्यूरोसर्जन डॉक्टर साहेब यांचा आज वाढदिवस देखील आमच्या शाळेत साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आला आणि अशा पद्धतीने आनंदात आणि उत्साहाने आमच्या शाळेत 3 जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती आणि बालिका दिवस मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आले. जय हिंद, जय भारत.
यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भाजपचे डॉक्टर सुशील महाजन, अल्फा अग्रवाल, शिवसेनेचे हिलाल माळी, संस्थेचे अध्यक्ष रत्नाकर माळी, अशोक जाधव, युवराज माळी, विजू माळी, मुख्याध्यापिका मीना अहिरे, मृणालिनी बाविस्कर, दशरथ महाले, नितीन भदाणे, भारती वाघ, प्रतिभा बाविस्कर, मनीषा रोकडे, संगीता पवार यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.